Happy birthday Shiv. आज माझ्या शिवचा birthday आहे. शिव आत्ता जस्ट उठला आहे आणि सगळ्यात पहिले मम्माने विश केले शिवला, happy birthday Shiv. Surprise surprise. तुला काय गिफ्ट पाहिजे मम्माकडून? काय लागतं सांग.
गाडी.
कसली?
मोठी.
मोठी गाडी घ्यायची?
मोठी घेऊन येते.
स्कूटीवर घेऊन जायचं का?
तुझी आपण दोघं कुटीवर बसून जाऊ. ते मोठी गाडी ना, मोठी गाडीला दोरी बांधून घेऊन जायचं कुटीला.
हम्म. हम्म. हा का? मोठी गाडी स्कूटीला दोरी बांधायची आणि मग पुण्याला घेऊन जायचं का?
हा.
अरे वा वा, लई छान आयडिया आहे, छान आयडिया आहे. बरं, असंच करू मग. हा, तोपर्यंत सायकल ऑर्डर करते आणि मग गाडी ऑर्डर करते. हा?
सायकल अर्ध करली ना दोन दोन, मग एक सायकल दोरी मारायची, एक सायकल दोरी मारायची, एक एक गाडी दोरी मारायची, पण लगेच गाडी चालायची.
हम्म. हम्म.
मामा
हम्म.
काकांना मला मोठी गाडी देणार आहे.
काका मोठी गाडी देणार आहे का तुला?
काकाची.
काकाची गाडी देणार आहे का मोठी?
हम्म.
हा, मग घेऊन जावं लागेल काकाची मोठी गाडी. आज सगळे येणार शिवच्या birthday, लय मज्जा येणार शिवच्या birthday.
असं म्हण, हॅपी birthday म्हण. म्हण ना, म्हण ना, हा म्हण हॅपी birthday.
म्हणते बघ ना. शिव, Happy birthday Shiv दादा. आज आज कशा birthday करायच्या शिव दादाच्या, कशा birthday करायच्या?
Thank you म्हणतो शिव.
बाहेर जायचं, जायचं फिरायला.
हम्म, मावशी केली.
कुठं जायचं? तिकडं पाडे मागे जेवण आहे, जेवण.
काल कसं दूध पिऊन गेलतो तिथं.
हम्म.
हा, तसं जायचं आहे बरं का. आणि मी ना मस्त बाहेर येऊन बसलोय, आलाय आम्ही ना आत्ताच उठलोय आणि त्याच्यामुळं वीराला उठलोय आणि वीराला आजी लागते नाही. आज मम्मीला आहे ना जरासं काम आहे, कांदे वगैरे काढले, त्याच्यामुळं त्याच्यावर ते व्यवस्थित लावून ठेवायचं आहे. त्याच्यामुळं वीरा आजी आजी करते, आई आया करते, त्याच्यामुळं तिला आता बाहेर हा बाहेर आणलंय खेळायला वीराला आणि शिवदादाला.
अय्या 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 अय्या.
त्याच्यामुळं आम्ही बाहेर आलो खेळायला.
अक्का.
हा, बाहेर आलो. याच्यात बघ कोण दिसते. अयो, मावशीच्या फोनवर माती फेकली वीरानी.
माती माती खोडाली.
खेळ, बर बर, खेळ खेळ, मी इथं बसते वीरान मी.
का
त्याला बोलव दादा, दादाला आवाज दे बरं.
काका
दादा
ए
इकडे ये, इथं खेळ. बंगल्याच्या पाठीमागे येऊन बसलेलो आहे, पाठीमागच्या बाजूला, कारण इकडे ह्या साईडला आहे ना सावली असते मॉर्निंगला, त्याच्यामुळे इथं बसलोय. शेती ना, त्याच्यामुळे खूप छान वाटतं असं थंड थंड सकाळी सकाळी. काय रे शिव, गाडीतून जेसीबी येणार आहे का शिवला? कोण आणणार आहे
बड्डेला?
बड्डेला? शिवच्या बड्डेला जेसीबी कोण आणणार आहे? शिवच्या बड्डेला जेसीबी पप्पा आणणार आहे का?
पप्पा
तिकडं मिरगाव आहे का?
हा
तुला दिसला का मिरगाव तिकडं?
ते बघ कसं बड्डे आले.
हा, शिवचं मिरगाव तिकडे आहे काय? पण आपण तर ह्या रस्त्याने जातो शिवड्या, इकडच्या रस्त्याने जातो तिकडं.
तिथून मी गावचे बाबा येणार तिथून.
तिथून येणार आहे का मिरगावचे बाबा तुला भेटायला का तुझ्या बड्डेला? बाबाला कॉल करू ना मग, इकडे फोन करू ना बाबाला.
नाही हात
हाट काय हाट, बाबाला फोन करू या म्हणून आज. मग कसं कळणार बाबाला यायचंय का नाही? एक मिरगावच्या बाबाने ना एक काकाने ड्रेस घेतलाय
बस बस खाली खाली बस बस बस.
आणि वीराला साडी,
तिला आणायची साडी सांगितलं ना, नाही भेटलं. आणि एक त्यांनी दाखवला तो साडीचा ड्रेस, साडीचा ड्रेस बघितला, पण ती फ्रॉक नाही का आपली, तशा फ्रॉक होत्या.
तिला
म्हणलं त्या दोन तीन कुठे गेले.
बाबा
हा तुला आणला ना, हाय गाडीत आहे, हा ती तुझाच.
<laughs>
आता तिला ड्रेस आणावाच लागणार आहे मला.
पाय ना कसे.
अरे आणायचाच होता, सगळं बघून आलोय, पण मला नाही पटलं.
पण दुसरी एका पाय एखादी साडी आणली असं.
ती दुसरी का बघावं लागेल, त्या ड्रेस घ्यावा लागेल ती साडी.
हिच्या मापाची काय साडी
आज शिवचा birthday आहे ना, शिवला कपडे आणले.
इकडे ग ए बाबू, इकडे रे.
शिव उभा राह रे, येते पाहू दे आपल्याना. उभं राहा, बरं झालं लांब आणले.
थोडी लांबकीच आणली बरं का रे.
नाही मापात आहे.
बरोबर आहे, मापात.
येईन येईन घातल्या येईन.
लक्ष्मी वाडीचे आणलं.
थोडी खाली आली.
अच्छा धर इकडे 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 घालून बघ,
थोडी खाली आली.
हा ग
घालून बघ.
लक्ष्मी वाडीचे आणलं ना.
इकडून जवळ आहे,
हा.
घाल तसेच पाय घाल.
घाल ना पाहिजे.
आणले एक मिरगावच्या बाबाकडून आणि एक काकाकडून.
बघा आता विराची माझ्या विराची माझ्या जर पाहिली ना मला डायरेक्ट सांगतो विरा लय चिकट आहे, चिकट आहे.
पण शिव का म्हणून नाराज झालाय अचानक? का नाराज झाला बाबू?
हा
हा
नाही.
छान छान birthday करायचा आहे आता, केक पण आणायचा आहे, एवढे गिफ्ट पण येणार शिवला वेगवेगळे.
हात हात
एवढं खूप आणलं बघ तीन चार.
हात
आणि कोण कोण येणार बर्थडेला?
गार होऊन जाते ना.
जाऊ दे, आळणी दिसते रे मला.
कोणीच नाही येणार.
का म्हणून रे, काय झालं रे, काय झालं?
हम्म
पप्पाला फोन करायचा आहे का?
हात
नको.
पप्पाला फोन करायचा आहे?
हात
हम्म?
हात
सांग ना, पप्पाला करायचं फोन.
हात
पप्पा कुठं आले पाहायचं का?
तिच्या पायाचं पण आग होते मग.
हात.
पप्पा येणार आहे ना, येणार आहे ना बाई पप्पा, शिवचे पप्पा तर येणार आहे.
ते पॅन्ट त्याच्यावर
कुठे गेली?
का म्हणून रुसली होती विचारा ना.
का पण रुसले होते बाबा?
बोलत नाही, बोलायचं तुमच्याशी बोलायचं नाही.
नव्हती दुसरी. बोलायचीच नाही. लय हुशार झाली तू.
कट्टी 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 पप्पा पप्पा कट्टी.
कुठे गेलती तू?
हे घे.
तुमच्या समोर येऊन तिकडं तोंड करून बस उभं राहायचं. का म्हणून रुसले का वीरा पप्पावरती? दादाचा हात धरून, दादाचा हात धरून आणत होती सायकल.
आता मोबाईलच कोण आहे?
पाहिलं तर कशी शिव सायकल आवडले ना? लय छान आहे.
साडी आणली बघ साडी.
आता जास्त एक्सायटेड झालं आणि तोंड वेगळंच करून राहिलं.
चल आपण घालू, चल इकडे साडी आणली बघ.
इकडं मम्मीने ना सायकल आणली न वीराला.
वीरा चला घालू आपण.
ए बा वीरा, तुझा नऊवार बघ ना, तिला पण आवडले.
नववीराला नऊवार. ए वीरू.
नवरीला नऊवार आणली डायरेक्ट.
तू बसा दादाच्या पाठीमाग.
शिव कशी आहे?
तिला कळालं शिवला सायकल आणली कशी त्याला घेऊन आली पाय.
ए शिव कशी आहे? शिवड्या, शिव दादाची कशी सायकल बस जरा शिव बस ना वर.
दाखवायला आणले ते, त्याचा हात धरून घेऊन आले.
तुझ्या मापाची आहे काय चेक.
बस बरं शिव. दिसतंय.
किती भारी दिसते बाई.
किती छान दिसते. बसली पहा ना कशी
थुंकून
सायकल
दादाच्या सायकलवर. वीरा लय छान दिसती.
सायकल
मॅचिंग झाली. ए खरंच ही मोठी झाली, हिला पण अशी सायकल आणायला लागल. पप्पा किती आनंद झाला पप्पा.
birthday Shivraj.
Happy birthday to you.
अगं ते माहिती किती भारी दिसतंय माहिती तिकडे पाय ना.
तोंडात कशी करते रे असं मोठं पिठ आवळून घेती.
लय भारी करते.
तोंडाला भारी करते ती. तिला ऍक्टिंग लय भारी जमत.
आई घाला ना हो, का म्हणून रडायला लावी त्या?
Happy birthday to you, happy birthday Veera, happy birthday.
happy birthday.
वीरा आजी आणि शिव सायकल चालवतोय. वीरा क्या कर रही है तू? इकडं आता चालली मस्त तयारी बिर्याणी बनवायची
माझी
आणि भाजी बनवणार आहे. सगळं बिर्याणी अश्विनी दीदी, सगळी सगळी बिर्याणी अश्विनी दीदी बनवणार आहे.
हा
आणि
ते कुठं खाऊन पाहायला आले.
इकडं आता दाजी तयारी करते. दाजींनी सगळं सामान आणलंय डेकोरेशनचं आणि बिर्याणीचं.
एक माणूस सेपरेट सोडावा लागला.
चाल इकडे वीरू वीरू वीरू.
वीरा हे बघ, हे बघ.
दोन माणसं लागले.
कसं लावायचं ना?
Dinky dicky dinky dicky dinky dicky dinky dicky dinky dicky.
खोलतो तो.
वीरा हे बघ, कामून कट्टे घेते, कामून का कट्टे घेते बाळा?
हा त्याला
का तुला लावायचं? काहीच नाही करत घोडा. बघ ना शो, इकडं बघ, इकडं वीराकडं बघ. ते बघ कसे हात लावते. काहीच नाही करत घोडा. तुला लावायचं खात. हम्म.
मारती नाही ना रे ती, खुशाला हात लावते बघ ना. तू लावायचं शिव, लावून बघ ना. तर बर्थडे माझ्या पोराचा आहे आणि अश्विन दीदीचा आतबती. आता बिर्याणी बनवली, आता भाजी भाजी बनवतीये
बिर्याणी चालू आहे अजून बनवायची आता सुरेखा ताई ते खाती नाही ना, मग त्यांना कालवण बनवायचंय.
आणि मम्मीचं चाललंय.
आणि प्रियंकाने ना विराला सांभाळलं एवढा वेळ.
तरी मी थकून गेले.
तिला सांभाळायचं मुश्किल आहे.
तिने मला रडकुंडे आणले,
एक एक वेळेस म्हणजे काम परवडत, पण तिला सांभाळून ना माणूस येडच होता डायरेक्ट.
तिने तिने मला रडकुंडे आणले. डायरेक्ट मी बसून घेतले एका जागी.
तू काल मला म्हणली होती ना.
मी खरंच मायला म्हणलं तू काय करत होते, आम्ही गावात गेल्यावरती.
हम्म.
नाही गावात नाही, गावात नाही, परवा परवा.
नाही, रात्री नाही का, रात्री म्हणे मी कसं बाई एकटं एकटं शिवला सांभाळलं.
आ विराला डेंजर आहे बाई शिवपेक्षा, एक सेकंद बसत नाही.
हे एकट्याला येड्यातच डायरेक्ट लय टेन्शन.
नुसतं मी पाठीमागं आले, तिने डायरेक्ट घरात भात सांडून दिला.
हा हा.
क कुठून नेला, कसा नेला काय माहिती.
आणि लक्ष तेवढं ठेवायला लागतं, काही उद्योग करून घेते डायरेक्ट डायरेक्ट मागं थांबावं लागतं.
हा हा डायरेक्ट भात ना ते बाहुलीला घालायला नेला, बाहुलीच्या अंगावर टाक, इकडे फेक, सगळ्या हॉलमध्ये.
लय उद्योग करते डायरेक्ट.
आणि मी मस्त आता निवांत बसले, मी काहीच काहीच केलं नाही, मी मस्त आरामशीर बसले.
मी आता कांदे घेते. नाही नाही, कापले ना तू अं, मिरच्या ते निसलं मग अशी.
हा बसल्या बसल्या थोडंसं काम केलंय, पण जास्त काहीच दगदग केली नाही, मी बसून राहिले मस्त. आणि माझा शिव ना सायकल आल्यापासून सारखा सायकलच खेळतोय, त्याला खूप आवडली सायकल. तुला आवडली का रे शिव सायकल? आता आले बाबाला आल्या आल्या उचलून घ्या म्हणते. आणि शिव दाखवतोय सायकल.
इथं पण शीत आहे, इथं पण शीत आहे.
हा हा म्हणजे इथं पण इथं बसत होतो, इथं बसत अशी इथं नाही.
हम्म.
काय.